रांगोळी पहिल्यांदाच घेतली मी. ह्या पुढे घरी सुद्धा कधी रांगोळी काढत नाही, पण इच्छा झाली की गणपतीची रांगोळी काढावं म्हणून आज काढली.
हम्म. छान प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीने म्हणताना प्रॅक्टिस वगैरे नसताना पण
खेड्यातल्या स्त्रियांनी सुद्धा पुढे जावे यासाठी कोणीतरी आपली मदत करते याबद्दल त्यां
प्रियंकाताई परांडे अं, यांचं काम कसं वाटतंय?
छान, एकदम भारी.
छान वाटतंय.
शिकले तरी चूल मूल ह्याच्यातच मुली गुंग आहेत, पण त्यांच्यासाठी असं कार्यक्रम राबवा किंवा स्वतःसाठी त्यांच्यासाठी फ्रीडम थोडंसं काय स्वतःसाठी करण्यासाठी, बाहेर जगण्यासाठी करण्यासाठी स्पर्धा किंवा असं काहीतरी घेण्यासाठी, म्हणजे ही पहिलाच आहे माझं स्पर्धा.
हजार मुलांमागं आठशे साडेआठशे असले तर दीडशे दोनशे मुलांना अं, मुली मुली भेटणारच नाहीत ना.
आठशे.
हा, भेटणार नाही.
भले तो कलेक्टर असू दे नाहीतर हे असू दे.
कारण कुणीही असू दे, एक तर कुठंतरी स्त्रियांवर अत्याचार होईल किंवा.
हा.
चिंचोली गावचे, आम्ही पण फुल चिंचोलीच गावचे.
बर.
ते त्यांनी ख शिवसेना ती त्यांच्या कार्यामध्ये खरंच कार्यरत नाही. ते त्यांनी सर्वांसाठी असं गेल्या वेळेस सोलापूरला विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा काढला तिथं.
अभ्यास करताय ना?
हा, अभ्यास चालूच आहे.
म्हणजे ग्रामीण भागातून एवढं कलेला वाव मिळतो म्हणजे हा अतिशय कौतुक कौतुकस्पद असा उपक्रम आहे. प्रियंकाताईंना खरं तर आभार मानेल तेवढे त्यांचे कमीच आहात, कारण कसं आहे, जे ग्रामीण भागातील मुलं आहेत म्हणजे त्यांच्यात टॅलेंट असतं, परंतु ते टॅलेंट दाखवण्याची जी संधी मॅडमने दिली त्याबद्दल ग्रामीण भागाच्या वतीनं.
हम्म. दर्शक हो नमस्कार. Solapur Times आणि डी पी मराठी न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर गणेश उत्सवाचा अ, काळ सुरू आहे. सर्वत्र विविध स्पर्धा, विविध सामाजिक उपक्रम अ, राबवत असल्याचं पाहायला मिळतंय आणि याच अनुषंगाने मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर या ठिकाणी प्रियंकाताई परांडे, शिवसेनेच्या प्रियंकाताई परांडे यांनी जो विविध सामाजिक उपक्रम घेतलेला आहे त्या ठिकाणी खरं तर अ, कर्मवीर भीमराव महाडिक कनिष्ठ महाविद्यालयात विविध रांगोळी स्पर्धेचं भव्य असं आयोजन आणि इतर विविध स्पर्धा आहेत. खरं तर आपण रांगोळी स्पर्धेचं चित्रीकरण पाहणार आहोत. एकंदरीत कशा पद्धतीनं अ, रांगोळी आहे आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि एकंदरीत सहभाग होऊन कशा पद्धतीने ते- पद्धतीचं त्यांच्या भावना आहेत ते अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
स्वामींची रांगोळी काढली स्पर्धेनिमित्त.
बर बर.
अशक्य हे शक्य करतील स्वामी. कितीही अडचण आली तरी माणसाने देव आहे याच्यावर विश्वास ठेवून कुठेतरी जगत राहावं. स्वामींवर विश्वास ठेवला तर प्रत्येक संकटातून स्वामी बाहेर काढतील, एवढाच मी संदेश देईन.
लय भक्ती आहे वाटतं स्वामींवर आपली.
हा, होय,
कायम अ, जाताय दर्शनाला. हेच अ, चित्र का बरं निवडावं असं वाटलं काढायला?
कारण ही स्पर्धा माझ्या आयुष्यातली पहिल्या पहिली स्पर्धा आहे की मी रांगोळीत स्पर्धेत उतरले.
बर.
याच्या अगोदर मी कधीही रांगोळी स्पर्धेत उतरली नाही, त्यामुळं सुरुवात करताना स्वामींपासून करावी असं मला वाटतं.
हम्म, स्पर्धेचा आयोजक प्रियंकाताई परांडे आहेत.
हा,
कशा पद्धतीने वाटते त्यांचं काम वगैरे, सामाजिक उपक्रम अ, राबवते?
हो, खूप छान आहे त्यांचं सामाजिक उपक्रम, महिलांबद्दल त्यांचं असणारं प्रेम किंवा त्यांच्यासाठी करण्याची त्यांची सहाय्यता कर महिलांची सहाय्यता करण्याची धडपड ही खूप छान वाटतं मला.
हा. खरं तर आपल्या ब- ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने महिला कोण अ, सामाजिक क्षेत्रात पुढाकार घेत नाही ते, त्यांनी विविध स्पर्धा असू दे, राजकीय क्षेत्रात असून सामाजिक काम करते, ते कसं वाटतंय एकंदरीत?
हा, छान वाटतं त्याबद्दल की एक सर्रास तर सिटीतल्या किंवा शहरातल्या महिला ह्या सतत स्पर्धेत उतरतात, पण एक ग्रामीण भागातून कोणीतरी आपल्यासाठी म्हणजे असं थोडक्यात सांगायचं झालं तर सामाजिक कार्यात उतरते, स्त्रियांनी सुद्धा, खेड्यातल्या स्त्रियांनी सुद्धा पुढे जावे यासाठी कोणीतरी आपली मदत करते, याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
हम्म. नक्की.
आधी कॉलेज आणि स्कूलमध्ये घेतलेलं तेवढंच.
नंबर वगैरे मिळालेत का तेव्हा?
हां.
बरोबर. कधीपासून म्हणताना विशेष कोर्स वगैरे केलात का काय?
नाही, नाही.
कारण ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं चित्र अ, रांगोळी काढलाय तुम्ही.
नाही, नाही. आधीपासून आवड असल्यामुळं.
प्रॅक्टिस आधीपासूनच काढायची हे.
हां, हां.
बरं बरं. प्रियंकाताई परांडे अ, यांचं काम कसं वाटतंय?
छान, एकदम भारी.
छान वाटतंय.
हां.
याच्या अगोदरच्या कार्यक्रमात पण भाग सहभाग घेतला होता का तुम्ही?
नाही, आज पहिल्यांदाच घेतलं.
पहिल्यांदा.
हां.
काय लय भारी चित्र काढलं.
हो, बेटी पढाव बेटी बचाव.
बर, काय संदेश द्याल यातून?
मुलींना पडवलं जाते पण वाचवण्याची प्रक्रिया जास्त दाखवा, म्हणजे काय म्हणते ते शिकवते खूप जण, पण वाचवण्याचं शिकले तरी चूल मूल ह्याच्यातच मुली गुंग आहेत.
हम्म. हम्म.
पण त्यांच्यासाठी असं कार्यक्रम राबवा किंवा स्वतःसाठी त्यांच्यासाठी फ्रीडम थोडंसं काय स्वतःसाठी करण्यासाठी, बाहेर जगण्यासाठी करण्यासाठी स्पर्धा किंवा असं काहीतरी घेण्यासाठी. म्हणजे ही पहिलाच आहे माझा स्पर्धेमध्ये भाग, पहिली स्पर्धा आहे.
तुम्ही प- तुमचं पहिली स्पर्धा आहे. बर बर, छान काढलात की एकदम.
हा हो, हे रांगोळी म्हणजे हेच एक माध्यम आहे बाहेर जाण्यासाठी किंवा स्वतःच काहीतरी करण्यासाठी रांगोळी वगैरे.
बरोबर. ह्याला काय आपले रेग्युलर कलरचे रांगोळी वापरलाय का काय स्पेशल आहे? हे हे रे हे केसाचे वगैरे?
काही स्पेशल नाही. हे आपल्या घर ते देवामध्ये, ते देवाच्या घरी असं बुक्का वगैरे वापरत नाहीत देवघरामध्ये, ते पांढरे रांगोळी त्यात मिक्स करून ब्लॅक कलर केला.
हम्म हम्म. बरं बरं. हम्म हम्म. प्रियंकाताई परांड्यांना अं, परांडेचं काम कसं वाटतंय?
छान, ते आमच्या साईडलाच राहते, त्यामुळे त्यांचा स्वभाव पण माहिती आणि ते लोकसेवा जास्त करते.
हम्म. एक महिला असून तुम्ही खरं तर चित्र पण बेटी बचाव बेटी पढाव किंवा ते सामाजिक संदेश देताय.
हा
खरं तर एक महिला असून आपण ग्रामीण भागात आहे, त्यांनी विविध क्षेत्रात काम करतेत, विविध कार्यक्रम राबव राबवतेत.
हा हा,
एक महिला म्हणून तुम्ही त्यांच्याकडे कसं बघताय?
खूप चांगल्या दृष्टीने,
हा, थोडस ओके.
चांगल्या दृष्टीने एवढ्या मुलींसाठीच एवढे करतात म्हणलं मी तर त्यांच्या बरोबर आहे, जे करेल ते त्यांच्यासोबत, म्हणजे खूप चांगली.
आता निवडणुका जवळ आलेत अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, एखाद्या वेळेस जिल्हा परिषदेची पण नागरिकांमधून त्यांची तयारी दिसते.
हा हा
जर अ, ह्या भागातून किंवा इतर आपल्या जवळपासच्या भागातून जर त्यांनी उभारले तर अ, त्यांना कसा प्रतिसाद भेटेल?
हम्म, चांगलंच तर त्यांच्याच साईड.
हम्म. त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल.
हो, चांगलंच भेट, बायकांचं तरी आहे प्रतिसाद
हम्म, हम्म, हम्म. महिला पुढं आले तर अ, इतर तुम्ही पण एक महिला म्हणून त्यांना सपोर्ट करणार सगळे.
करणार.
नमस्कार ताई, कुठलं गाव?
फुलचिंचोली.
बर बर. काय काढलंय रांगोळी आणि काय सांगाल या रांगोळीच्या मध्ये?
ते नर्स आहेत.
हम्म.
क- कोरोनाच्या काळात कित्येक जणांचे तर जीव नर्स डॉक्टरमुळेच वाचले आहेत.
हम्म, हम्म. पण अ, यांच्या हातात खरं तर नर्स जीव वाचवण्याचं काम करते, पण त्यांच्या हातात तलवार दिसते, कशा पद्धतीने हे स्त्री शक्तीचा?
म्हणजे स्त्री शक्ती, स्त्री शक्ती हां, काही पण करू शकते स्त्री.
हा. हम्म, हम्म, हम्म. ही रांगोळी थोडीशी वेगळी वाटते, कारण यात सामाजिक अ, संदेश पण तुम्ही दिलेला आहात. काय स्त्री भ्रूण हत्या थांबवा, देश वाचवा. खरं तर जरा थांबवतो, मुलांना मुली भेटे नाही ती लग्नाला, तीस तीस बत्तीस बत्तीस पस्तीस वय झालेत तरी पण.
कारण आता हा रिअल कंडिशन आहे.
हा.
हा, मुलगी जर वाचली तर देश वाचू शकतो. एक मुलगी पत्नी, आई, आजी, बहीण, मैत्रीण इत्यादी नातं निभावू शकते.
हम्म.
पण ज्या वेळेस एखाद्या स्त्रीचं लग्न होतं त्यावेळेस त्या घरच्यांनी म्हणतात की आम्हाला मूल पाहिजे, मुलगी नकोय.
हम्म.
मुलगी मुलगा पाहिजे असेल तर मुलगी पण पाहिजेच. मुलगा हा वंशाचा दिवा आहे, पण मुलगी ही वंशाची पणती आहे.
हा.
पणतीशिवाय दिवा पेटत नाही. त्यामुळं मुलगी वाचवा, देश वाचवा.
आता खर तर आताच विषय काढला होतो, म्हणजे अ, मुलांना लग्नासाठी पण मुलींची संख्या कमी झाली म्हणताना हजार पुरुषामागे जर हजार मुलांमाग आठशे साडेआठशे असले तर दीडशे दोनशे मुलांना अ, मुली मुली भेटणारच नाहीत ना.
हा, आठशे. हा हा, भेटणार नाही.
भले तो कलेक्टर असू दे नाहीतर हे असू दे.
कारण कुणीही असू दे, एक तर कुठंतरी स्त्रियांवर अत्याचार होईल किंवा कुठं काहीतरी अनाकृत घटना घडू शकते.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळं प्रत्येक जबाबदार व्यक्तींची, प्रत्येक नागरिकांची कर्तव्य आहे की आपल्याही घरी एखादी मुलगी असावी. प्रत्येकाच्या घरी एक मुलगी जरी असली तर दुसऱ्या मुलांना मुलगी भेटू शकते.
नाव काय तुझं?
दीपाली मल्हारी जाधव.
बर, स्पर्धेत भाग घेतलाय, काय भावना, कसं वाटतंय?
अ, म्हणजे स्पर्धेत मी रांगोळीत पहिल्यांदाच घेतले. मी ह्या पुढे घरी सुद्धा कधी रांगोळी काढत नाही, पण इच्छा झाली की गणपतीची डा- रांगोळी काढावं म्हणून आज काढली.
हम्म. छान प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीने म्हणताना प्रॅक्टिस वगैरे नसताना पण स्पर्धेत भाग घेतलाय म्हणताना एक धाडसच म्हणावं लागेल तुझं.
हा, प्रॅक्टिस ती कधीच नाही, नुसतं म्हणजे असं बघितलं आणि नुसतं काढलं, कधी प्रॅक्टिस नाही केली काही.
हम्म. बर, नंबर येईल वाट वाटते तुला का नंबरची अपेक्षा सांगता येत नाही?
सांगता येत नाही. हा, अपेक्षा नाही, प्रयत्न केलाय, प्रयत्नाला यश मिळावं.
हा, फक्त पण भारी वाटतंय का? हम्म. एवढेच. इथून पुढे पण स्पर्धा होतील, त्याच्यामध्ये पण अं, भाग घेणार का?
हा, आता इथून पडून घेणार.
आयोजक कोण आहेत?
हा, इथं ती प्रियंका ताई परांडे.
बरं, काय वाटतंय म्हणताना ग्रामीण भागात आपण राहतोय, प्रियंकाताई परांडे एक महिला, एक तरुणी असून पण त्यांनी चांगल्या पद्धतीने उपक्रम वगैरे राबवतात, कशा पद्धतीने?
हा, ते फुलचिंचोली गावचे, आम्ही पण फुलचिंचोलीच गावचे.
बरं.
ते त्यांनी ख- शिवसेना ती त्यांच्या कार्यामध्ये खरंच कार्यरत नाही. ते त्यांनी सर्वांसाठी असं गेल्या वेळेस सोलापूरला अ, विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा काढला, तिथं पण आम्ही गेलतो.
हम्म.
पण विद्यार्थी कसा घडावा ह्यांनी ते त्यांच्या प्रयत्नातून आम्हाला शिकवायलेत असं.
म्हणजे सोलापुरातल्या कार्यक्रमाला पण होतात, कायम असले कार्यक्रम रा- राबवते, चांगलं वाटतंय का काम त्यांचं?
हा, होतो विद्यार्थी मार्गदर्शन. हा, चांगलं वाटतंय.
बरं, पुढे भविष्यात कुठल्या तरी निवडणुकीला उभा राहिले, निवडून येतील असं वाटतंय का?
वाटतं, हो, येते शंभर टक्के.
म्हणजे तशा पद्धतीचं नेतृत्व अं, निवडून पण यायला पाहिजे असं वाटतंय.
शंभर टक्के.
बर, जर तुला अठरा वर्ष पूर्ण असतील आणि मतदानाचा अधिकार असले असले तर त्यांना तू मतदान कर करणार का?
करणार.
बर,
त्यांनी मी पण त्यांच्यासाठी करणार.
चालते, ठीक.
बाळा, नाव काय तुझं?
केतकी विभीषण वाघ.
बरं, कितवीला आहे?
नववी.
नववीला. कुठलं गाव?
फुलचिंचोली.
फुलचिंचोली. जरांगे साहेबांचं अं, रांगोळी काढले कशा पद्धतीने, म्हणजे हेच रांगोळी का काढावी वाटली?
कारण की आता सध्याला आरक्षणाबद्दल चालू आहे सगळ्या जगात घडामोडी, म्हणून काढले.
हम्म. तर चित्र अवघड असून पण तू धाडस केले, कसं वाटतंय त्यांचं काम? मनोज दादांबद्दल काय अं, माहिती आहे तुला?
म्हणजे त्यांनी आरक्षणासाठी खूप उपोषण ते केले आहेत, अं, सर्व जातींसाठी लढलेत.
हम्म. हम्म. त्यांच्यासारखे अं, नेतृत्व असायला पाहिजे असं वाटतं ना?
हां.
बरं, अवघड असून पण दहावीला स्पर्धेत भाग घेतले, भाग घेत कसं वाटतंय एकंदरीत?
दहावी क्लास. अ, भारी वाटतंय.
हम्म.
आवड असल्याशिवाय स्पर्धेत भाग घेताच येत नाही.
आवड असेल तर सवड मिळते.
हा.
दहावीचा अभ्यास सोडून पण इकडे हे
अ, दहावीचा अभ्यास आहे. दहावीचा अभ्यास करत करत आपले जे आवड म्हणजे जे आपल्याला करायला आवडतं करिअर ते पण केलं पाहिजे.
म्हणजे कला पण जोपासली पाहिजे अभ्यासाबरोबर.
हा, कला पण जोपासली पाहिजे. अभ्यासाबरोबर दोन्ही पण केलं पाहिजे.
अभ्यास करताय ना?
हा, अभ्यास चालूच आहे.
सर नमस्कार.
नमस्ते.
अ, रांगोळी आणि चित्रकलेच्या स्पर्धेचं परीक्षण करतायत, कशा पद्धतीनं स्पर्धा अ, स्पर्धक कशा पद्धतीचे आहेत?
शालेय स्पर्धक आणि खुल्या गटातील म्हणजे सोळाव्या गट नंतर जो गट आहे तो खुला गट आहे आणि पाचवी ते दहावी हा शालेय गट धरलेला आहे इथं.
हम्म. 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 बर.
म्हणजे त्या दोन्ही पद्धतीनं रंगभरण म्हणजे चित्रकला स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
चित्रकलेच्या स्पर्धेत नाविन्यपूर्वक काय काय वाटलं?
नाविन्यपूर्ण म्हणजे कलात्मक स्वरूपाचे डिझाईन काढलेले आहे विद्यार्थ्यांनी.
हम्म. हम्म.
रंगभरण हे आधुनिक पद्धतीनं केलेलं आहे छानपैकी, म्हणजे दोन्ही संगीत साधलेले आहेत.
एक आप हां एक ग्रामीण भाग असून पण अ, चांगल्या पद्धतीचं चित्रीकरण किंवा रांगोळी असू दे, चित्र असू दे काढले असं परीक्षक म्हणून तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के अगदी अतिशय म्हणजे ग्रामीण भागातून एवढा कलेला वाव मिळतो म्हणजे हा अतिशय कौतुक कौतुकस्पद असा उपक्रम आहे. प्रियंकाताईंना खरं तर आभार मानेल तेवढे त्यांचे कमीच आहात, कारण कसं आहे जे ग्रामीण भागातील मुलं आहेत म्हणजे त्यांच्यात टॅलेंट असतं, परंतु ते टॅलेंट दाखवण्याची जी संधी मॅडमने दिली त्याबद्दल ग्रामीण भागाच्या वतीनं मी त्यांच्या वैयक्तिक आभार मानतो.
हम्म.